ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजकारणाचं नवं पर्व सुरू, स्वाभिमानीला धक्का, आम्ही एकत्र, आमदार यड्रावकर, उल्हास पाटील यांनी केली घोषणा. या पुढच्या काळात आम्ही एकत्र राहून काम करणार आहोत, अशी घोषणा आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हास पाटील यांनी गुरुवारी उल्हास पाटील यांच्या निवासस्थानी रात्री केली.
माजी आमदार उल्हास पाटील यांनी मंत्री उदय सामंत, मंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, राजर्षी शाहू विकास आघाडीचे नेते संजय पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याशी चर्चा केली आणि शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. पाहूया माजी आमदार उल्हास पाटील काय म्हणतात.
गेल्या 2025च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या तालुक्यामध्ये जे राजकारण झालेलं आहे ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना ज्या पद्धतीनं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला कामाची संधी मिळाली नाही, त्याचा राग लोकांच्या मनामध्ये त्यावेळी होता. दुर्दैवानं ज्या पद्धतीनं काही स्वप्न उराशी बाळगून आम्ही गेलो होतो तो कदाचित निर्णय चुकलेला असेल. मात्र आपण काय मशीन नाही आहे, चुकतो तो माणूस, चुकत नाही ते मशीन. कारण मशीनला एकदा डेटा दिला त्या पद्धतीने ते मशीन काम करत असतंय, त्याला बनवणारा माणूस असतो. त्या पद्धतीनं सद्गुरू वामनराव पैनी एक सांगून ठेवलेला सिद्धांत आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणि म्हणून ज्या लोकांच्यावर 2014 ते 19 सभागृहामध्ये काम केलं त्या सगळ्यांचाच आग्रह होता की तुम्ही बाजूला न राहता एकत्रितपणे आपण सगळेजण मिळून काम करूया. उद्याच्या काळातलं शिरोळ तालुक्यामधल्या अडचणीवरती मार्ग काढत असताना आत्ता जे सन्माननीय मंत्रिमंडळ आहे त्या माध्यमातून तुमच्या सगळ्या शंकांचा निपटारा आपण निश्चितपणानं करू. दुसऱ्या बाजूला कार्यकर्त्यांचंही मत होतं की या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचे सगळे सहकारी आज तिथं पालकमंत्री, उद्योगमंत्री, खनिकर्म मंत्री, शिक्षण मंत्री आहेत. तालुक्याच्या विकासासाठी निश्चितपणानं एकत्रितपणे आपण काम केलं तर बरं होईल. आणि आज निवडणुकीच्या निमित्तानं अमर पाटील यांनी मागच्या 5 वर्षामध्ये नेतृत्व केलेलं आहे. आज दादा काळेसारख्या माणसाच्या सुविद्य पत्नीला या पॅनलमधून उमेदवारी मिळते आणि मग एका बाजूला जुन्या सहकाऱ्यांचा आग्रह, दुसऱ्या बाजूला ज्यांच्यावर काम करायचं आहे त्यांचाही आग्रह आणि या सगळ्या भूमिकेला न्याय द्यायचं काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून शंभूराज देसाई असतील, उदय सामंत साहेब असतील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर असतील, मंत्री दादा भुसे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून गेल्या 2-3 दिवसामध्ये बरीच कालपासून वरपर्यंत चर्चा झाली आणि त्या चर्चेचा परिपाक म्हणून आज उदय सामंत साहेबांनी खासदार धैर्यशील माने, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी खासदार संजय मंडलिक साहेब, आत्ताचे विद्यमान आमदार राजन पाटील यड्रावकर आणि आपण म्हणले माझे सगळे सहकारी कोल्हापूरमध्ये जवळजवळ 1.5-2 तास प्रदीर्घ चर्चा झाली. नेमक्या अडचणी या सगळ्या याच्यामध्ये कोणत्या आहेत, काय करायला पाहिजे, प्रायोरिटी कशाला द्यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा उलगडा झाल्यानंतर आपण अशा पद्धतीचा निर्णय घेतला ज्याच्या माध्यमातून उद्याच्या काळामध्ये काम करताना निश्चितपणानं दोघांच्याही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम राहणार नाही. पहिला नेत्यांच्या मनामध्ये संभ्रम असेल तर तो खाली उतरला जाईल, आमच्याच मनामध्ये संभ्रम नसेल, आम्ही जर व्यक्तिगत हितासाठी एकत्र आलो नसेल, निश्चितपणानं कार्यकर्त्यांना तशा पद्धतीनं वेगळा विचार करायची काही आवश्यकताच वाटणार नाही. त्यामुळं आम्ही लोकांना त्यांनी जो आग्रह केला होता त्याच्यात या कृतीच्या माध्यमातून लोकांना सामोरं चाललं की तुम्ही जे आग्रह धरला होता तो आज आम्ही केला आहे. आता उद्याच्या काळात निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्यांची ताकद एकत्रित करून निश्चितपणानं या शिरोळगावचा आपण विकास करूया अशा पद्धतीची अपेक्षा होती आणि आम्ही ते पूर्ण करू. हां, अशा पद्धतीची जी विनंती होती, हाच प्रयोग आपल्याला किंवा अशाच पद्धतीची संकल्पना जयसिंगपूर आणि कुरुंदवाडमध्ये सुद्धा राबवायची आहे. तिथं कोण वेगळं निवडणूक लढवायला अशातला भाग नाही. काही लोकांनी त्यांना मतदान केलं, काही लोकांनी मला मतदान केलं आहे. कुरुंदवाडमध्येही तेच कार्यकर्ते आहेत. या सगळ्या लोकांना एकत्रितपणे न्याय द्यायची भूमिका दत्त महाराजांच्या माध्यमातून आज गुरुवार शिरोळच्या नुरखान बादशाच्या यात्रेच्या निमित्तानं आपण संकल्प केला होता तो पूर्ण करायला लागलो आहे. या सगळ्याला लोकांचं बळ आणि लोकांचा आशीर्वाद नक्की मिळेल. हाच आशीर्वाद, हाच संकल्प या निमित्तानं आपण केला आहे, तो पूर्ण करू. धन्यवाद.
आताच आपण पाहिलं किंतु परंतु मनात न ठेवता माजी आमदार उल्हास पाटील काय म्हणाले. आता पाहूया आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर काय म्हणतात ते.
आजी माजी आमदार एकत्र आल्यानं राजर्षी शाहू विकास आघाडीला शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाडात अधिकचं बळ मिळेल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला एक मोठा धक्का मानला जात आहे. स्वाभिमानीची गळती थांबण्यास तयार नाही. माजी आमदार उल्हास पाटील यांच्या निर्णयामुळे दत्तनगर शिरोळ, अर्जुनवाड शिरोळ रस्ता, जांभळी यड्राव, अब्दुललाट येथे बाकी अस्वस्थता पसरली आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवारसह आनंदा शिंगे, शिरोळ.
पाटील साहेबांनी अतिशय सविस्तर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं. अनेक वर्ष शिवसेनेमध्ये त्यांनी सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पासून सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि खरं म्हणजे माझ्यापेक्षा सुद्धा जवळची ती एकनाथ शिंदे साहेबांच्या हे होती. त्यामुळं जे काय असेल ते परत आता परत एकनाथ शिंदे साहेबांनी ही सगळी जी आपली जुनी जी लोकं होती ती सगळी एकत्रित यावीत अशा पद्धतीचा ह्या ठिकाणी प्रयत्न केला आणि प्रथमतः त्याला होकार दिल्याबद्दल सन्माननीय उल्हास पाटील साहेबांचं सुद्धा मनापासून ह्या ठिकाणी मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. जवळपास ही आमची सगळी चर्चा लोकांच्या सुद्धा चर्चा करून अनेक दिवसांच्यापासून चर्चा होती की आपण सगळे एकत्र होऊन या तालुक्याचा विकास, कोण आमदार आहे काय आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा या तालुक्याच्या विकासाची एक दृष्टी ठेवून आपण सर्वांनी मिळून एकत्रितपणानं काम करावं अशा पद्धतीची भूमिका ठेवून काम करण्याचा प्रयत्न हे 2-3 महिने या चर्चेमध्ये होती. आणि आज खऱ्या अर्थानं गेल्या ह्या 5-6 दिवसामध्ये त्याला अधिक मूर्त स्वरूप आलं. केवळ ही आमची युती ही फक्त ह्या नुसतं नगरपालिकेच्या निवडणुका किंवा उद्या येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्याच्यापुरतं मर्यादित नाही, तर इथून पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्या विधायक आणि विकासाच्या कामामध्ये आणि सगळ्या सामाजिक चळवळीमध्ये, राजकीय चळवळीमध्ये एकत्रितपणानं आम्ही काम करण्याचा निर्णय हा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय आम्ही दोघांनी सुद्धा घेतला आहे. आणि मगाशी ह्या ठिकाणी उल्लेख झाला, हा कार्यकर्ता उल्हास पाटील साहेबांचा का हा राजू यड्रावकरचा, हा कार्यकर्ता आमच्या दोघांचा, माझा कार्यकर्ता तोच उल्हास पाटील साहेबांचा कार्यकर्ता आणि उल्हास पाटील साहेबांचा कार्यकर्ता तोच माझा कार्यकर्ता. म्हणून इथनं पुढच्या काळामध्ये माझा का तुझ्या ह्याच्यापेक्षा हा आमचा कार्यकर्ता म्हणून त्या कार्यकर्त्यांना चांगल्या पद्धतीचं बळ कशा पद्धतीनं देता येईल त्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न <clears throat> निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही करू, एवढा विश्वास आपल्याला याच्या भेटीच्या दरम्यान त्या ठिकाणी देतो. आपल्या या शिरोळ नगरपालिकेची स्थापना 5-7 वर्षापूर्वी झाली आणि खरं म्हणजे एक पहिल्यांदाच लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटलांच्या रूपाने मिळाला आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री झाल्यामुळं एकंदरीत गावच्या विकासाला अनेक पैसे, बरोबर जवळपास 175 <clears throat> कोटी रुपये, मग ते पाणी पुरवठा असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना असेल, गावातल्या ज्या सगळ्या मूलभूत गरजा आहेत, ज्यावेळा आपण ग्रामपंचायतीतनं ज्यावेळा शहराची संकल्पना घेऊन नगरपालिकेमध्ये ज्यावेळा येतो त्यावेळा लोकांच्या भावनासुद्धा असतात की आपल्याला ज्या शहरीकरणामध्ये ज्या सुविधा मिळतात त्या सुविधा आपल्याला ज्यावेळा आपण नगरपालिकेच्यामध्ये कार्यक्षेत्रामध्ये येतो त्या मानानं आपल्याला घरपट्टी लागू होते, बाकीच्या नियम अटी लागू होतात, त्याच पद्धतीनं शहर ते आपल्याला शहरातल्याप्रमाणे ज्या सुविधा आहेत त्यासुद्धा आपल्याला तेवढ्याच पद्धतीनं मिळायला पाहिजेत. अशा लोकांची अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न जवळपास 175 कोटी रुपयाच्या विकास कामाच्या माध्यमातून करतोय. येणाऱ्या काळामध्ये कॉन्क्रिटीकरण असेल किंवा आपल्या तलावाचं सुशोभीकरणाला जवळपास 5.5 कोटी रुपये आपण आता जवळपास खर्च केलेत. अजून त्याला जवळपास एक 10 एक कोटी रुपये खर्च केले निश्चितपणे.